जिंतूर येथे सेलू बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजय रोडगे यांचा सत्कार. जिंतूर बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर अंकल व माननीय जे प उपाध्यक्ष वसंतराव शिंदे यांच्या हस्ते गौरव. उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयजी रोडगे यांचा जिंतूर येथे नुकताच सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री गंगाधरराव बोर्डीकर अंकल आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री वसंतराव शिंदे यांच्या हस्ते डॉक्टर रोडगे यांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कामात परस्पर समन्वय वाढवून शेतकऱ्यांचे हित जपण्यावर मैत्रीपूर्ण चर्चा झाली. दोन्ही बाजार समित्यांनी एकत्र येऊन शेतमालाच्या दराबाबत व व्यवस्थापनात सहकार्य करण्यावर यावेळी एकमत झाले. या प्रसंगी बाजार समितीचे संचालक दत्ताराव कदम, रामेश्वर मामा राठी तसेच शैलेशजी तोष्णीवाल, संजय शेठ लोया, पारस शेठ काला, रमणजी तोष्णीवाल आणि मंदारजी कोकडवार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.